हे मम्मी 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 बघा असे तुमच्या समोर सांगते मी, असं नाही करायचं. हे अजिबात चुकीचं आणि खोटंही आहे.
ए चल तुला सांगते मी आज, ऐकतो माझा नवरा, काय करशील काय करशील, तुला काय करायचंय?
आता आता धीर दिसला का? आ सगळं पार रस्त्यावर आल्यानंतर आता धीर दिसला का? आ आणि
अगं तुला तर मान्य म्हणजे आठ कॉल तुमच्या आमच्या मोबाईलमध्ये नाहीये, ते आठ कॉल तुमचे तुम्हालाच माहिती कधी
दाखवा ना. आणि इतकं खोटं आहे, इतकं खोटं आहे ना, कधीच बोलू नये. का बोलू नये माहितीये का? कारण की सगळ्यांना दिसतं की कोण खरंय आणि कोण खोटं आहे.
खरं आणि कोण खोट आहे सगळ्यांना दिसतं कोण खरंय कोण खोटं आहे.
काय मम्मी? हा
आणि मी व्हिडिओ काढण्याचा मुद्दा आला तर की काय तुम्हाला तुम्हाला मिटवायचं होतं मग कशाला तू व्हिडिओ काढती.
हा
हे काय झालंय तुम्हाला सांगते मी, हे माझ्यावर येऊ राहिले ना, यांना काय मुद्दा नाही बोलायला माझ्यावरून, पण हे सारखे ते फिरून फिरून माझ्या शब्दांचा फिरवून फिरवून एकदम गोल वापर करून माझ्यावर परत परत वापरून राहिले.
हा अगे इतके म्हणजे इतके खोटं बोलतात ना.
मला काय फरक नाही पडत. तुम्ही जोपर्यंत व्हिडिओ बंद करत नाही तोपर्यंत मी का करू? मी केले तरी तुम्ही मला असं बोलता का हा घाबरली व्हिडिओ बंद केले, मग तुम्ही मला चिडवून देताय.
हा नाही नाही तसं नाही, असं नाही. असं काय झालं ना, मग ते म्हणतात कसे माहितीये का, हा फिरायला गेला असं बायकोसोबत.
हा
आता कसं बायकोच ऐकणार ना, आता बायकोचं कोण ऐकत आहे कोण नाही तुम्हाला पण चांगलं माहिती आहे.
हा आणि आणि मी
आणि राहिला विषय काय बोलला तो, राहिला विषय तो म्हणला की हा मी त्याला फोन केला मित्रांनो, आठ दिवस आठ फोन केले. एक एक तुम्हाला सांगतो मी, आठ दिवस मला फोन आलेच नाही, आठ वेळा मला फोन आलेच नाही, अजिबात नाही आले.
आठ दिवस नाही आठ वेळा, नाही तर ते पण शब्द पकडायला बसले.
हा आठ वेळा फोन आलेच नाही मला. हा
आठ दिवस नाही आठ वेळा म्हणायचं होतं त्यांना, आठ वेळा फोन आलेले नाहीये. आणि हे साफ साफ खोटे. मला क्यू येते हो तुमच्या, खरंच क्यू येते तुमची.
अगं त्याच्या तोंडातूनच खोटं निघालं ना, तुझ्या तोंडातूनच खोटं निघालं रे. काय म्हणे बायको शेजारी बायको शेजारी आहे. मग काल का बरं बोलला की तुझी बायको शेजारी असं असं समजायचं ना?
आणि काय म्हणजे चार वेळा स्पष्टीकरण देते.
आ
अरे मी नाहीच आहे तर मी का नको बोलू, का नको बोलू, मी नाही तर मी नाहीच बोलणार. एकदा नाही मी दहा वेळा म्हणणार नाही. तुम्हाला माझा आवाज नसन ऐकू वाटत, तुम्हाला जर नसन माझ्याशी बोलू वाटत किंवा हा माझं चुकच काढायची असतील तुम्ही काढत बसा, मला काही फरक पडत नाही. पण मी नव्हते तर मी नव्हतेच म्हणणार तिथं. आणि राहिला प्रश्न काय का म्हणे तुमची वहिनी काय म्हणे तुम्हाला का, ऐका जरा मनाने विचार करा बायकोचं. ए चल तुला सांगते मी आज, ऐकतो माझा नवरा, काय करशील काय करशील, तुला काय करायचंय, तुम्हाला मिटवायचं होतं.
मग याला काय दाखवायचंय नेमकी, काय दाखवायचंय? याचा मोठेपणा दाखवायचा का त्यांचा मोठेपणा दाखवायचा?
काय करणार आहे तू? ऐकतो माझा नवरा, पण हे मी असं तुझ्यासारखं घाण नाही शिकवत नवऱ्याला, हे पण समजून घे. आणि तुझा माझा नवरा किती ऐकतो त्यापेक्षा तू स्वतःकडे बघ, तुझा स्वतःचा नवरा किती ऐकतो.
अगं ते सोड, काय झालं माहितीये का, कसं आहे माहितीये का मित्रांनो, कसं आहे माहितीये का मित्रांनो, ही बाई मध्ये बोललीच नसती तर आमची भांडणे एवढे वाढलेच नसते.
अगं तुझा स्वतःचा नवरा तुझा बैल आहे. आणि केकचं शुल्लक कारण आहे.
कारण की आणि केकचं क्षुल्लक कारण आहे ना, केकचं क्षुल्लक कारण होतं तर तुम्हाला ते कारण आत्ता कळायला लागलं का?
व्हिडिओ सोडताना नाही कळालं, काहीच नाही कळालं त्यांना.
एक सांगा तुम्ही आता का राहिलं व्हिडिओ सोडताना तुम्हाला का नाही कळालं? आ
तुमचं खाल्लेलं नाहीये, तुम्ही मला खाऊ घातलेलं नाही, हाताने भरवलेलं नाही.
हे मम्मी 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 बघा अशी तुमच्या समोर सांगते मी, असं नाही करायचं. हे अजिबात चुकीचं आणि खोटंही आहे बरं का.
मी काय म्हणते, मम्मी समोर व्हिडिओ घेऊन कॅमेरा चालू करून आल्या ना तुम्ही, तोच तुम्ही जर कॅमेरा चालू केला असता, चल मान्य केलं तू मम्मीला असं सांगायला लागत होतं, पण ठीक आहे, तुला लई इच्छा होती व्हिडिओ काढायची, हाऊस होती, तू काढलीस, तू परत सोडली पण व्हिडिओ होती.
हा
मला वाटलं चल काढते काढते सॉर्ट आउट करून टाकेल, पण तू व्हिडिओ पण सोडते, मग काय अर्थाने तू म्हणते काय क्षुल्लक कारण होतं. आणि काय म्हणजे याच्या आधी पण भरपूर वेळा भांडणं झाली, याच्या आधी पण मी भरपूर वेळा निघ निघ म्हटलेली आहे हिला, तुम्ही राहील नाही तर आम्ही राहील, असं याच्या आधी पण भरपूर वेळा म्हटलेली आहे.
हम्म.
अगं तू भरपूर वेळा म्हटली म्हणून तर यंदा निर्णय घेतला आम्ही. तू भरपूर वेळा इरिटेट केला आणि तू नाही आमचं सहन केलं बरं का.
हम्म.
तुला हे पण सांगते, तू भांडणं केली, तुझ्या नवऱ्याने आजपर्यंत भांडणं केली, तू तू तर किती काय काय केलेले, पण काय छोटा भाऊ आहे म्हणून सोडून देतो, दीर आहे माझा, आता तुला दीर बीर बोलायला शिकत का?
नाही आता आता धीर दिसला का? आ सगळं पार रस्त्यावर आल्यानंतर आता धीर दिसला का? आ आणि जाऊ दे, मी काय म्हणतो, मी काय मला काय म्हणायचंय, क्षुल्लक कारण होतं ना, मग क्षुल्लक कारण होतं, तुम्ही म्हणतात ना तुम्ही मोठे तुम्ही मोठे, तुम्ही का नाही थांबवलं?
अगं तुला तर मान्य कितीतरी दिवस घेतला, मग तू थांबायचं होतं. अय हा तू तुला सांगते मी, कोणाला म्हणते माहितीये का, हे तुला बोलतीये मी, विनायक वाकचौरे तुला बोलतीये मी, हे तू थांबवायचं होतं.
का नाही थांबवलं तुम्ही? आ जाऊ दे, जास्त आरे तुरे नाही करायचं आपल्याला काय.
अरे सोडून द्या मला, वैताग आला त्यांना रिस्पेक्ट देता देता.
हा
मी त्यांना त्या दिवशी पण मी त्यांना रिस्पेक्ट दिलेला आहे, तरी सुद्धा व्हिडिओत काय म्हणे आता कशाला दाजी म्हणते. अरे म्हणजे तुम्हाला रिस्पेक्ट देऊ तिकडून प्रॉब्लेम नाही देऊ तिकडून अरे तुरे करते म्हणे. अरे काय बोलायचं तुम्हाला, तुम्ही किती खालच्या थराला जाऊन बोलू राहिले आता, किती वाईट बोलू राहिले.
हा आणि माफी माफी मागितली नाही, माफी मागितली नाही असं का? माफी मागितली बर का?
ताईट नाही मागितली.
हा ताईटपणे माफी असं नाही केलं आम्ही, आम्ही प्रेमात माफी मागितली होती, आमची काहीच चुकी नव्हती रे, आमची अजिबात काही चुकी नाहीये, तरी काय हा काय माफी मागितली?
अरे तुम्ही केलं तेवढं आहे. काय ताईटपणे माफी मागितली, काय नाही, काय ताईटपणे नाही मागितली. मी फक्त काय म्हटलं, ऋतुताई काय ऋतुवहिनी विनायक भाऊ असं पण म्हणलेले ते की माफ करा आमचं काही चुकलं, तुम्ही तुमचे सुखी राहा आम्ही आमचे सुखी राहतो, यात काहीच ताईटपणा नाही.
हा हा आणि हे पण बोललो होतो, रागा रागात आमचे काही शब्द निघाले त्याच्यापासून माफी मागतो आम्ही, हे पण बोललो होतो, तुम्हाला पण माहिती सर्वांना, आम्हाला भांडणं वाढवायचेच नव्हते, आम्ही भांडणं करायला पण नव्हते हे करणार, पण काय झालं, दरवेळेस टाका व्हिडिओ, दरवेळेस टाका व्हिडिओ, दरवेळेस टाका व्हिडिओ, आम्ही दिसतो ना चुकीचं दिसतो ना आम्ही, आहे का नाही खरं सांगा बरं, आम्ही चुकीचं दिसतो ना, आम्ही किती दिवस चुकीचं दिसायचं?
आणि मी काय म्हणते, एक व्हिडिओ मला
हा आज सर्वांना वाटेल की भूमीने घर फोडलं, संदीप निघून गेला, बायकोचं ऐकून हे केलं ते केलं, तर आम्ही चुकीचं दिसल्यामुळे आम्हाला पण वाईट वाटणारच ना, आमचं कशात काही नाही, आम्हाला फक्त सांगितलं निघ निघ, आम्हाला जास्त वेळ बोलले निघ, तर आम्ही निघलो ना. हा
माणूस किती वेळा ऐकणार हो, किती वेळा ऐकायचं एखाद्या व्यक्तीचं ऐकून ऐकून वैताग येतो, वैताग आला आम्हाला सुद्धा, किती ऐकणार सारखं. आता त्यांचं म्हणणं आहे, आता ते कसे कबूल होणार, ते होणारच नाही कबूल की आम्ही त्यांना सारखं सारखं म्हणत होतो नीट करून. त्यांना कबूल होण्यासाठी पण काय म्हणतात ना का लय भाव लागतो, ते कबूल तर होणार नाही. आणि झाले तरी काय म्हणते का हा बोललो आम्ही निघ, मग काय म्हणजे हे यांचा टाईटपणा हे दाखवणार आणि बोलणार काय तुम्ही टाईट मध्ये माफी मागितली.
अगदी हा ते कसं होतं माहिती आहे का, मग तो म्हणणार की बोललो आम्ही निघ करून, मग तू कशाला निघायचं लगेच असं बोलणार मग.
हा म्हणजे तुमची चुकी आहे
हा तुमची चुकी आहे ते झाकूनच ठेवायची का रे?
आणि आमची चुकी उघड करायची.
किती दिवस झाकून ठेवणार रे?
आणि म्हणे माझी इज्जत गेली, माझी इज्जत गेली म्हणे माझी इज्जत तुमची तर गेली, आमची पण गेली.
हा खरं कधी लपत नाही बरं काय ध्यानात ठेवू. हा
अरे आम्ही नाही घालवली,
खरं नाही, सॉरी, खोटं कधी लपत नाही.
तुम्ही नाही घालवली, आम्ही तुम्हीच घालवली, आम्ही नाही घालवली.
हा
तुमची इज्जत गेली असेल ना म्हणे का इज्जत इज्जत करू नका, आमची पण तुमच्यापेक्षा जास्त आमची गेली.
हा
अरे तुम्हीच घालवली तुमच्या हाताने.
हे कसं आहे माहिती आहे का,
तुम्ही सुरुवातीचे दोन व्हिडिओ, अरे एक नाही ना अहो एक नाही, दोन व्हिडिओ सोडले त्यांनी सुरुवातीला. परत पहिले भांडणाचा केक कापतानाचा सोडला, मारामारी झाल्या त्याच्यात, सारी भांडणं नव्हती झाली. तुझ्या हे बघा तुमच्या बायकोसमोर तुम्हाला मार माझ्यासमोर मारलं त्याचा मला त्रास नाहीये, माझ्यासमोर तुम्ही मारा भांडा परत एकत्र व्हा, पण तुम्ही सारखं सारखं जे मला बोलताय ना का तुमची बायको म्हणजे मला शब्द वापरते ना ते मला सहन नाही होते. कारण मी तुमचं खाल्लेलं नाहीये, तुम्ही मला खाऊ घातलेलं नाही, हाताने भरवलेलं नाही. तुम्ही जो घरात खर्च हा केला असेल तरी जास्त तर आम्ही पण केलेले ते. आता मला खर्च तर बिलकुल काढायचा नाहीये, कारण तुम्ही लय बखेडा करून खडा करून ठेवलेला आहे.
खर्च खर्चाचं काढायचंच नाही आम्हाला. कोणी काय केलं कोणी काय केलं हे नको, अजिबात नको.
कारण त्यांनी खर्च करून करून दिले, लय वाढवून ठेवलं तुम्ही खर्चाचं.
कोणी काय केलं कोणी काय केलं हे काय होतं, खाल्लेलं काढून दाखवायचं अजिबात नाही पटत आम्हाला, आम्हाला अजिबात पटत नाही. मग आम्हाला पटत असतं तर आम्ही सगळंच काढलं असतं, पण आम्ही काहीच बोललेलो नाहीये.
आणि काय म्हणे आम्हाला घर सोडून भरपूर आम्ही पण निघलो असतो, आम्हाला पण घर सोडून झाला, पण मला घर जपून ठेवायचंय, मला घर बांधून ठेवायचंय.
हा
तुम्हाला बांधून काय म्हणे आम्ही वाट बघत होते.
मग थांब ना मी सांगतो.
अहो म्हणे म्हणले का मी ही वाट बघत होती, ती तुमची वहिनी काय म्हटली का ही वाट बघत होती का मी कधी निघते मग ही निघेल.
हम्म.
अगं जर मी अशी वाट बघत असती ना तर वर्ष लय झालं, वर्षात निघले असते.
कसं असं आपण अशी वाट बघत असतो, अशी वाट बघत असतो ना, मग आम्ही अशी व्हिडिओ काढून नसते टाकले बरं का. वाट कोण बघत होतं चांगलंच माहिती आहे. तुम्ही व्हिडिओ टाकलेच नसत्या.
हा हालत
परत एकदा मी तेच बोलतो, केकचं बिकचं म्हणतात ना, क्षुल्लक कारण नाही आहे. तुम्हाला वाटत असेल क्षुल्लक कारण आहे, पण हे लांबवलं तुम्ही आहे, आम्ही अजिबात लांबवलं नव्हते.
जरी केकचं शुल्लक असलं ना,
आणि केकचं कारण क्षुल्लक होतं तर तुम्ही व्हिडिओ टाकायचाच नव्हता. तुला काय बोलायचंय मला येऊन बोल, प्रेमात मी तुला चुकून मारलं, असं केलं तसं केलं, हे का नाही बोललं तू माझ्यासोबत?
आणि फोन केला फोन केला पहिली गोष्ट म्हणजे आठ कॉल तुमच्या आमच्या मोबाईलमध्ये नाहीये, ते आठ कॉल तुमचे तुम्हालाच माहिती कधी केले.
हा दाखवा ना, ऑट कॉल ऑट कॉल केले दाखवा ना ते.
आठ कॉल केले ना ते call list दाखवा आम्हाला, त्या ती ती तारीख दाखवा, आम्ही मान्य करू का तुम्ही मला आम्हाला आठ कॉल केलेत करून, ती ती तारीख दाखवा, तो तो टाइम दाखवा.
हा हा
आता कधी व्हिडिओ सोडलाय त्याच्या आधीची तारीख पण बघून घ्या का हा कधी व्हिडिओ सोडला, मी कधी कॉल केला. आणि जर तुम्हाला मिटवाय काय म्हणले का हा मला लय टाईटवानी बोलला फोनवर, चुकी तुमची, हा ठीक आहे मी बोललो असेल टाईट, हे बोलले असतील टाईटवानी थोडंफार, तुमचं काम होतं परत फोन करणं, व्हिडिओ थांबवून फोन करणं, त्यांना राग जास्त कुठे आला
चालू व्हिडिओ मध्ये फोन करते ना.
हा मग याला काय दाखवायचंय नेमकी, काय दाखवायचंय?
तुम्हाला मिटवायचं सगळं.
याचा मोठेपणा दाखवायचा का त्यांचा मोठेपणा दाखवायचा?
अहो त्यांचा मोठेपणा आणि मी फोन केला यांना हे दाखवायचे.
हा
व्हिडिओ जर बंद असता तर त्यांनी फोन बिलकुल फक्त लोकांना दाखवायचंय, त्यांना त्यांना आणि त्यांच्या त्या चिचुंदर बायकोला हेच दाखवायचंय का मी यांना माफी मागितली, मी यांना फोन केला.
अरे ते सोड, जाऊ दे. फोन केला ना, फोन केल्यानंतर तिची बायको कशाला मला बोलती, कशाला बोलती? तू मी बघून घेईन ना.
हा आता हे भांडण आहे ना,
हा कशाला पहिले इन्व्हॉल्व कोणी केलं? बायकोला इन्व्हॉल्व पहिले तू केलं.
भले मी नव्हते, चला मी नव्हते तिथं.
हा आपल्या दोघांचेच भांडणं होते, आपल्या दोघांच्या भांडणं होते, त्या भांडणामध्ये तू बायकोला मध्ये घेतलं. तुझी बायको काय म्हणे आयुष्यभर बालिशच राहणार आहे का? माझा स्वभाव तसा आहे, मी सर्वांना हसत खेळत राहतो, त्यात मी तरी काय करणार सांगा.
आणि क्लिप दाखवू का मी?
याच्यावर नेमकी कमेंट करा, याच्यावर कमेंट करा, या शब्दाला कमेंट करा आणि सांगा तुम्ही सर्वांनी.
अहो मी क्लिप सुद्धा दाखवू शकते त्या व्हिडिओची का पहिला शब्द कोणी वापरलाय.
हा
त्या टायमाला पण माझ्या मनात आलं तरी मी शांत बसले, नाही भूमी तुला काही बोलायचं नाही, तुला काही बोलायचं नाही. त्या टायमाला पण मी शांत बसले. ही जर त्या गोष्टीवर ना वाढवतच चालले वाढवतच चालले, जर एखादी बायको आहे ना सहन करू शकते, पण सारखा सारखा हा त्यांचा भाऊ त्यांना दहा शब्द बोलू दे मी ऐकून घेईन, पण त्यांची वहिनी विनाकारण काही नसताना नवऱ्याच्या बाजूने जर माझ्या नवऱ्याला बोलत असेल तर मी एखादा शब्द ऐकून घेईन, दुसरा शब्द ऐकून घेईन, मी एवढं नाही ऐकू शकत. मी का ऐकू माझ्या नवऱ्याविषयी?
एक मला एक सांगायचंय, तो माणूस तो माणूस मला मारलं, काय मला मारलं ते जाऊ दे, सोडून द्या, पण मी ते सोडून काय जाणार? हा त्याच्या बायको मला नंतर एवढी बोलायला लागली, त्याच्या बायकोला पण त्याने मारलं. मग तुम्ही विचार करा, हा त्यांना मारू शकतो तर मला परत किती मारू शकतो? मारू शकतो का नाही? काय काय तुम्ही?
एक सांगू का तुम्हाला, आता आला मला काही फरक नाही पडत आहे कोणाला काय बोलायचंय, पण आज ना ह्यांना मारलं त्यांना मारत्या, परवा आज ना उद्या काही बायचान्स झालं ते माझ्यावर पण हात उचलायला कमी नाही करणार.
हा
इतका हाय लेवलचा चिडका माणूस आहे तो, इतका हाय लेवलचा चिडका माणूस आहे.
जाऊ दे.
आजपर्यंत मी जरी एक दीड वर्ष काढलं असेल ना त्या घरात, भले तिने जास्त काढलं असेल, मला काही फरक नाही. तू अजून मोठेपणा कर, पुढच्या व्हिडिओत तू सांग का तू एक दीड काढले मी चार वर्ष काढले, अगं तू चार वर्ष काढले तर सहा, पण मी एक दीड वर्ष काढले ना त्यात मी तुझ्या नवऱ्याला आणि तुला चांगलं ओळखलेलं आहे. आणि राहिला प्रश्न तू निघली, ही निघत होती, मग ही आमची निघायची वाट, मी तुझी निघायची वाट सुद्धा बघत नव्हते आणि मला निघण्यात काही हे पण नव्हतं, रस पण नव्हता. कारण मी त्या घरात मी लव्ह मॅरेज करून आली ना, तर मी पण त्यांची प्रेक्षक होते, एक सबस्क्रायबर.
कसं आहे माहिती आहे का? हा कसं आहे माहिती आहे का, यांची निघायची यांची निघायची वाट बघत असतो ना आम्ही, तर आम्ही भांडणं केले असते, आम्ही भांडणं केले असते, खरं आहे का नाही?
एक सांगू का तुम्हाला, हे ज्या अर्थाने बोलताय ना आता, आता ज्या अर्थाने यांच्या मनात होतं ते पहिल्यापासून की हे स्वतः आमची निघायची वाट बघत होते, हे स्वतः हे कधी निघून जाते ना तर आम्ही कधी निघून जाऊ.
हा
आता आम्ही निघून आलो ना, मोकळं रान आहे त्यांना, आम्हाला नाही, उलट त्यांना मोकळं राहणे, काही नाही काही नाही, तिला मोकळं राहणे, अख्खं रान मोकळं आहे, काय करायचं ते करू शकते.
हम्म
पहिले कशी जाऊ होती ना, मग तिला दाखवायला नको का मी किती छान आहे, मी किती हुशार आहे, मी किती हे येते असं दाखवायची मला. पण आता मी निघून आली ना, मग तिला काय तिचं करणं आणि काय नाही करायचं ते नाही करायचं.
जाऊ दे सोडून, चल.